इकडं तिकडं बघू नको, नीटनीटकं मी आता जे विचारेन ते मला नीटनीटकं सांगायचं, कळलं का? काय म्हणतोय मी? काय <coughs> तू म्हणते मला लय काम असतं, लय काम असतं. काय असतं तुला सकाळ उठल्यापासून काय काय काम असतं सांग बरं.
धुणं असतं, भांडी असतं, स्वयंपाक असतं, फरशी पुसायचं असतं, झाडू मारायचं असतं, कामाला जायचं असतं, आल्यावर परत कपडे धुवायचे असते.
हां. हां.
आणि तुमचं काय असतं सारखं सारखं?
धुणं भांडी करा एक तास लय झाला.
हा, करून बघा की एक दिवस, मग कळतं एक तास झाला का लय झाला.
का आता मी बघतोय की रोज.
तेच ना.
काय काय असं तू काय लय डोंगर उचलते का काय?
डोंगर उचलते का म्हणजे?
मग एक 2 तास धरलं बाबा, हां 2 तासात सगळं काम उरकतंय.
मग काम करून कामाला जाऊन येऊन करायचंय.
अरे पण
2 तास लय झाला. मग तुम्ही करून दाखवा की मला कामाला जाऊन.
काय करायचंय? मी एका तासाभरात सगळं काम उरकून दाखवू का तुला? <laughs> मग कधी म्हणा, कधी बी.
दाखवा. कधी दाखवता? उद्या करून ठेवा, मी येईपर्यंत कपडे बिपडे धुवून ठेवा.
काय का आता कपडे धुवायचं राहिले का? आता कपडे धुवायला सांगायला लागले का मला तू?
हा मग.
काय मग? काय
म्हणजे आलं की व्हिडिओ काढायला ना आपल्याला टाइम होईल.
मग तू तुझी तुला स्वतः कळत ना, स्वतः कळत नाही होय तुला व्हिडिओ काढायचं बाबा. हा चांगल्यासाठी सांगतोय ना मी, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ यूट्यूबला.
हा
का नाही का तुला तुला जमत? हा
हा ना.
व्लॉग काढायचं म्हणल्यावर तुला स्वतः कळत नाही का कसं व्हिडिओ काढायचं? अरे तुझ्यासाठी चांगल्यासाठी सांगतो रे. हा काय हो
चांगल्यासाठी सांग.
सांग की मला.
कामधंदा करून तुम्ही करून दाखवा मला.
किती 5 मिनिटं लय झालं व्हिडिओ काढायला, किती वेळ लागतो असं तर?
तुम्हाला 4 वेळा रिटेक घ्यायला लागते.
कशाला रिटेक घ्यायचा आहे?
मग तेव्हा बरोबर येतो.
कशाला रिटेक घ्यायचा आहे?
आम्हाला काय माहित कुठे 4 दगड आणले होते उचलून.
<laughs> 4 दगड म्हणजे? <laughs> अरे 4 दगडाचं काय आता, त्या दगडाचा आणि व्हिडिओचा काय विषय आहे बाबा?
4 दगड म्हणजे. हा,
हा मला कळ 4 दगड म्हणजे? हा
आता मला काय माहित.
बरं, हा रिटेक होते किती बी. हा तुला काढ म्हणलं की काढायचं ना व्हिडिओ.
माणसाला कटाळा येत नाही का?
अरे व्हिडिओ काढायचा कशाचा कटाळावा? हा कशाचा कटाळा आला पाहिजे मला सांग. चांगला आला तरच माणूस तो घेणार ना व्हिडिओ, का खराब आला तर?
काय नाही, चांगला येऊ ना तर खराब येऊ, तुम्हाला 4 वेळा घेतल्याशिवाय जमत.
काय 4 वेळा? हा अरे पण तुझे बरं, हा तू स्वतः काढत जा, हा बघू तुला जमतंय का?
रिटेक.
हा तू स्वतः हा
मला नाही काढायचं. मला नाही काढायचं.
का तुला आता मग दांडकं घ्यावं लागेल मग काढायचं नाही म्हणल्यावर. तुझ्यासाठी चांगलं होईल अरे, तू सुधारशील, तुझ्या माग आम्ही सुधरल. हा होय
तेवढ्याच कामाचं आहे.
मग मग कस काय अजून, काय कसलं कामाचं आहे मग?
हा.
कसलं कामाचं आहे मग अजून? अरे तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय रे मी, खरंच तुला वाईट नाही सांगत बाबा, चांगल्यासाठी सांगतोय. काढत जा व्हिडिओ यूट्यूबला.
हम्म.
यूट्यूब फॅमिलीला कसं आहे, व्लॉग म्हणले की काय सगळं दाखवावं लागतं की बाबा काय चाललंय तुझ्या रोजच्या जीवनामध्ये, काय चाललंय सगळं ते.
माझ्या रोजच्या जेवणात काय चाललंय? यायचं कामावरनं, खायचं, प्यायचं आणि झोपायचं.
आणि झोपायचं. हा, तू दिवसभर काय करते, काय कर, तुझी हेअरस्टाईल, तुझं काय, आज कुठे गेली, काय सगळं दाखवायचं ना, सगळं व्हिडिओ काढायचं थोडं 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 काढायचं असतं दिवसभरात.
मला पहाटे 4ला उठायला लागतंय.
हा,
5ला घर सोडायला लागतंय.
कशाला पाचला घर सोडते? कोणी सांगितलं तुला?
कुणी सांगितलं म्हणजे?
मग होय, कोणी सांगितलं तुला?
कुणी सांगितलं म्हणजे?
मग
काम केल्याशिवाय कोण खायला देतंय का?
धड मला नीट बोलत नाही, धड व्यवस्थित जेवाय देत नाही.
हम्म.
सकाळी उठलं की 5 वाजता मला पाणी भरायला लावते.
मग कुणाला लावू? गावातल्या पाटलाला लावू का?
अरे पण माझं काम आहे का ते?
मग कोणाच काम आहे? माझं काम आहे का?
तुझ मग कोणाचं काम आहे?
का बायांनी काय ठेका उचललाय का सगळा काम करायचा तुमचा?
काय काय काय?
बायांनी काय ठेका उचललाय का काम करायचा?
हा मग काय, मग मला घरातली कामं सांगते का तू?
मग कोणाला सांगू?
अरे तुझं तू करायचं असतं, आम्ही बाहेरची कामं करणार, तू घरातलं काम करायचं असतं.
हा,
हा
घरातलं बी करायला लागतं आणि बाहेरचं बी करायला लागतं.
होय.
आम्ही नाही का करत घरातलं पण आणि बाहेर?
मग आता सगळं मला धुणं भांडी करायला लावते का सगळं?
मग उद्या धुणं धुवून ठेवा म्हणले की तुम्हाला.
होय.
हम्म.
आणि तू काय करणार मग?
येऊन झोपणार.
होय. आणि एखादं मग फुटका बांबू काढल्यावर तुला?
हम्म. काढ चाल की.
मग
कोण राहते ती बघा तुमच्याकडे फुटका बांबू काढल्यावर.
होय, कुठं जाशील?
जाईन कुठं पण.
होय, जाते का आता लगेच?
आता काय जाऊ?
मग
काय पळून बिळून आले नाही आत्ता जायला.
मग
काय मग?
मग तुझं तू कामं करायची सगळी, मला नाही सांगायची, कळलं का?
हम्म.
तुझं तू करायची सगळी कामं. काय?
तुम्ही काय करता?
मी काहीच नाही करणार, मी बाहेरचं काम करणार, तू घरातलं काम करायचं सगळं, मला नाही सांगायचं, कळलं का?
हम्म. जा तिकडे, जेवू द्या मला.